नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत असू दे. मित्रांनो, गेल्या टायमाला मी तुम्हाला बाळूमामांचे चमत्कारची कथा थोडक्यामध्ये सांगितली होती. ठीक आहे, जे बाकीचे काही जी कथा राहिली होती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, तर पाहूयात चला. चांगभलं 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 चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, मामांचा संसार सुरू झाला आणि मामांचा संसार सुखानं चालू असताना सुंदरा मातेच्या मनात एक इच्छा प्रकट झाली. मित्रांनो, काय इच्छा प्रकट झाली बघा. आता मला नातवाचा मुख पाहिजे. सुंदरा माता म्हणाली बाळूमामांना, बाळू अरे मला आता नातवांचा मुख पाहिजे. बरं, हाक मारली, बाळू इकडे ये, मामा आले. का ग आई, काय झालं? बाळू माझी एक इच्छा आहे. काय मला काय आहे सांग. मला नातवाचं मुख पाहिजे. अगं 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 आई, तू काय बोलतेस, तू काय बोलतेस, तुला कळतं का? मुळात मी लग्नाला तयार नव्हतो. मी लग्नाला तयार नसताना माझं लगीन तू लावून दिलंस आणि मी तुझ्या शब्दाखातीर मी लग्नाला तयार झालो. आई, मला लग्न करायचं नव्हतं, पण सांगितलं तुला ना, आता सुख द्यावं लागेल. मग मामांनी मग मामांची पत्नी असणारी सत्यव्वा माता त्यांना दिवस गेली आणि सातवा आठवा महिना असताना हलसिद्धनाथाची यात्रा जवळ आली. यात्रा जवळ जवळ आल्यावर या गंगूताई आणि सत्यव्वा या दोघेजण यात्रेकरता निघाले आहेत. रात्रीची वेळ होती, रात्रीचा प्रहर होता आणि रात्रीच्या वेळे या कुठेतरी निघाल्या, कुठेतरी जात आहेत. मामांनी बघितलं, मामा जवळ आहे. अगं सत्यव्वा, एवढं रात्र एवढ्या रात्री एवढ्या रात्री तू कुठे चालली आहेस? हलसिद्धनाथाची यात्रा जवळ आली ना, यात्रेकरता निघालो. अगं सत्यव्वा, ही रात्र बघ, तुझ्या पोटात गर्भ वाढतोय, तुझ्या पोटात माझा वंश आहे, म्हणजे साक्षात देवाचा अंश आहे. ही सगळी पंचमहाभूते टपून बसलेत ग तुझ्या गर्भावरती, कधी तुझा गर्भहरण करतील सांगता येणार नाही. सत्यव्वा ऐक, एवढ्या रात्री अपरात्री बाहेर जाणं शोभत नाही, तू बाहेर निघून जाऊ नकोस. पण मामांना माहीत होतं ही ऐकणार नाही, कारण मित्रांनो महिला मंडळ कधी ऐकत नाहीत हे लक्षात ठेवलं पाहिजे. सांगितलं होतं अगं सत्यव्वा. मग मामाजवळ गेली.
सत्यव्वा मातेच्या कडेला गोल रिंगण आखलं आणि कडेला गोल रिंगण आखून सांगितलं, सत्यव्वा या रिंगणाच्या बाहेर तू एकही पाय टाकू नको आणि जर का तू या रिंगणाच्या बाहेर एकही पाऊल टाकलंस की पंचमहाभूते एकत्रित होणार आणि तुझ्या गर्भहरण करणार. मित्रांनो मित्रांनो मामा सत्यव्वाला सांगून गेले, निघून गेले. आता मला सांगा, रिंगण आखलेलं होतं, रिंगणात कोण कोण बसले सांगा बरं? गंगूताई आणि सत्यव्वा. गंगूताई ही बाळूमामाची बहीण आणि सत्यव्वा. पण माणूस बसून बसून एका जागेवर किती उशीर बसेल? एक तास, रात्रभर तुम्ही कीर्तन ऐकू शकाल का एवढ्या उशीर? नाही ना. तसं गंगूताई बसलेल्या होत्या, सत्यव्वा माता बसलेल्या होत्या. एक तास झाला, दोन तास झाला, तीन तास झालं, या दोघी बसलेतच. गंगूबाई म्हणाली, अगं सत्यवाचं, अगं सत्यव्वा काय ऐकतेस त्या बाळ्याचं? हे हे बोलत नाही मी बरं का. गंगूताई त्यांच्या बहिणीला सांगत आहेत, त्यांचा अधिकार आहे त्यांनी बोललेला. ठीक आहे. त्या म्हणतात, अगं सत्यव्वा काय ऐकतेस त्या बाळ्याचं, चल तू बाहेर चल, काय होत नसतंय ग. सत्यव्वा माता उठल्या आणि टाकल्या रिंगणाच्या बाहेर पाय. जसा पाय बाहेर टाकता तसा रिंगणाच्या पाय बाहेर टाकला, तशी ही पंच महाभूते एकत्रित झाले मित्रांनो. आणि असणारा सत्यवाच्या पोटात गर्भ अपहरण केला. धारा तीर्थ पडलेले आहेत सत्यव्वा माता. मामा धावत गेले आणि बघतात तर काय, माझा वंश नष्ट केलेला आहे. अगं सत्यव्वा तुला सांगितलं होतं, अगं सत्यव्वा मी तुला सांगितलं होतं ना, या रिंगणाच्या बाहेर निघू नकोस आणि बाहेर निघ निघालीस की आता या पंचमहाभूतांनी केलं ना तुझा गर्भहरण. आता माझा ऐक, जोपर्यंत माझा ऐकत नाही ना, जो माणूस माझा ऐकत नाही ना त्याच्याशी मला संबंध ठेवायचा नाही. आणि ऐक, जो कोणी मामांशी कधी वैर करायचं नाही. आणि ऐका मित्रांनो, मामांशी कधी वैर करायचं नाही. मामांचा शब्द आहे, जो कोणी मामाच्या मामांच्या विरोधात जाईल, जो कोणी मामांशी वाईट वागेल त्याला मी आपोआप धडा शिकवणार आणि धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मित्रांनो, मामांशी वैर करायचं नाही. मग बघा, मामा मेटक्याकडे आले आणि सांगितलं सत्यवाला, तुझा आणि माझा संबंध संपला.
त्याच ठिकाणी मामांनी आपल्या पत्नीचा त्याग केला. पत्नीचा त्याग करून मामा मेटक्यामध्ये आले, तळ निर्माण केला. मेटक्यामध्ये त्या तळावरती भक्त मंडळी गोळा केली. ती भक्त मंडळी गुण्या गोविंदाने, आनंदाने, सुखाने, समाधानाने नांदत होती. मित्रांनो, हा होता बाळूमामांचा चमत्कार. बाळूमामांनी सुद्धा सांगितलं होतं, माझा वंश हे पंचमहाभूते खातील. हे खरं ठरलं होतं मित्रांनो. गंगूबाईंनी ऐकायला पाहिजे होतं, सत्यवांनी सुद्धा ऐकायला पाहिजे होतं. या दोघींनी ऐकलं नाही म्हणून बाळूमामांचा वंश अपहरण केला मित्रांनो त्या पंचमहाभूतांनी. म्हणून मित्रांनो मी सांगतो, बाळूमामावरती श्रद्धा ठेवा, बाळूमामांची चांगली भक्ती करा, बाळूमामांच्या पाच वाऱ्या करा. प्रत्येक रविवारी बाळूमामांची वारी असते मित्रांनो. आदमापूर या गावामध्ये सगळ्यांनी येऊन त्या मंदिरात भेट घ्यावी बाळूमामांची, हीच माझी अपेक्षा आहे, इच्छा आहे. चला मित्रांनो, आणि जो कोणी नवीन आहे माझ्या चॅनलला त्याने चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये बाळूमामांचा जयघोष करा मित्रांनो. चांग भलं, चांग भलं, चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आणि मित्रांनो, अजून मी काही बाळूमामांचे चमत्कार आहेत, मी तुम्हाला अजून व्हिडिओ टाकणार आहे, लिंकमध्ये जाऊन पाहू शकता. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाळूमामांचे चमत्कारांचे व्हिडिओ मी तुम्हाला दावणार आहे. ठीक आहे, चला.
चांग भलं मी बोलतो, माझ्या बाळू मामाच्या नावानं चांग भलं मी बोलतो.